नमस्कार. आता हिवाळा सुरू झालाय आणि हिवाळा म्हटलं की थंडी आलीच. थंडीमुळे शरीरामध्ये वाढणारा रुक्षपणा आणि वाजणारी थंडी याच्यावरती आपल्या आयुर्वेदानं एक उत्तम उपाय सांगितला आहे, तो म्हणजे तिळाच्या तेलाचं सेवन. तीळ तेल तीळ हे मूलतःच उष्ण गुणधर्माचे असतात, त्यामुळं थंडीमध्ये तिळाचे सेवन करणे किंवा तिळाच्या तेलाचं सेवन करणं अत्यंत उपयुक्त ठरते. तीळ हे दोन प्रकारचे असतात, एक काळे तीळ आणि एक पांढरे तीळ. दोन्ही तिळाचं तेल हे त्या त्या परीनं अतिशय उपयुक्त. हिवाळ्यामध्ये शरीरामध्ये वाढणारा जो रुक्षपणा आहे आणि वाजणारी थंडी याच्यावरती उत्तम उपाय जर कोणता असेल तर आपल्या आहारामध्ये तिळाच्या तेलाचं सेवन करणे. आपल्या आयुर्वेदामध्ये कर्णपुरण असेल, नाभिपुरण असेल, नस्य या सर्व संस्कारांसाठी तीळ तेल हे अत्यंत उपयुक्त सांगितलेलं आहे. पूर्वीच्या काळी पारंपरिक पद्धतीनं लाकडी घाण्यावरती तेल काढलं जायचं आणि हेच तेल आपल्या स्वयंपाकघरामध्येही वापरलं जायचं. जर तुम्हालाही असं शुद्ध आणि पारंपरिक पद्धतीनं काढलेलं लाकडी घाण्यावरील जर तेल घ्यायचं असेल तर Swanidhi Agro Foodला एकदा नक्की व्हिजिट करा. धन्यवाद.